एक भारतीय शिकारी, तस्कर, खुनी आणि दरोडेबाज, ज्याच्या कुकर्मामुळे एकेकाळी बऱ्याच राज्यातले पोलीस त्याच्या मागावर होते, virappan याने केलेल्या गुन्ह्यांमुळे त्याचं गाव palar जगासमोर प्रकाशात आलं होतं. मात्र आता हे गाव खऱ्याखुऱ्या अर्थाने प्रकाशित झालंय, कारण virappanमुळे ओळखल्या जाणारं tamilnadu कर्नाटकच्या सीमेवरचं एकशे वीस घरांचं palar गाव, इथे स्वातंत्र्याच्या अठ्ठ्याहत्तर वर्षानंतर पहिला लाईट लागला. माणसांच्या मूलभूत गरजामध्ये अन्न, वस्त्र, निवाऱ्यासोबत वीज पण एक गरज बनली आहे. विजेवर चालणाऱ्या उपकरणांनी माणूस घेरला गेलाय. मात्र अजूनही ग-, भारतातल्या बऱ्याच छोट छोट्या गावामध्ये विजेचा पत्ता नाही. तिथे palar या गावात पहिल्यांदा वीज पोहोचली. गावातल्या अनेक समस्या दूर झाल्यात म्हणून गावकरी आनंद साजरा करताय. गावातले पालिनी आपण म्हटले की लोक आधी रात्र होताच त्यांच्या घरात जाऊन बसायचे, मात्र आता रात्री उशिरापर्यंत जागतात आणि वीज आल्यामुळे मुलांच्या अभ्यासातही विकास झालाय. तसंच गावात गेल्या पाच महिन्यात पन्नास कुटुंबियांनी टीव्ही घेतला, शेतात electric pump बसवले आणि आता ई बाईक्सकडे वळतात. गावातल्या मुलांचे निकाल सुधारलेत. वीज आल्यामुळे लोक रात्री पण कामं करू लागलेत. त्याचबरोबर अंधार पडतात गावात येणारे प्राणी आता उजेडामुळे येत नाहीत असं गावकरी म्हणतात. वीज पोहोचतात तिथले लोक जगाशी जोडले गेलेत. असे अनेक गाव आहेत जे अजूनही विजेला मुकलेत. तुमच्या ओळखीत आहे का असं एखादा गाव? कमेंट करून नक्की कळवा.